नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चिकलठाणा खुर्द येथे ग्रामसभेत राडा, महिला सरपंच सह पतीने ग्रामस्थांना खडसावले. सेलू तालुक्यातील चिकलठाणा खुर्द येथे बुधवार सप्टेंबर 17 रोजी जिल्हा परिषद शाळेत बोलाविण्यात आलेल्या विशेष ग्रामसभेत ग्रामस्थांनी रस्त्यावरील चिखलाचे तसेच अन्य समस्यांचे उद्भवणाऱ्या अडचण मांडताच महिला सरपंच सह त्यांचे पती यांनी ग्रामस्थावर चांगले तोडसून घेतले. मुलांच्या अंगावर धावून जाण्याचा त्यांच्या वागण्याने विशेष ग्रामसभास्थळी एकच गोंधळ निर्माण झाला. बुधवार सप्टेंबर 17 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस आहे. ते अनेकदा प्रधान सचिव म्हणून जनतेप्रती विनम्र होतात, पण महिला सरपंच सह त्यांचे पती जनतेने समस्या मांडतात उद्धटपणे ग्रामस्थ आणि महिलांच्या अंगावर धावून जातात. हा विरोध भाग चिकलठाणा खुर्द येथे ग्रामस्थांनी चांगलाच अनुभवला आहे. सेलू पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बालाजी गोरे यांनी सप्टेंबर 10 रोजी एका पत्राद्वारे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधत सप्टेंबर 17 रोजी विशेष ग्रामसभा घेण्याचे आयोजन करावे म्हणून कळविले होते. त्याप्रमाणे चिकलठाणा खुर्द येथे प्रभारी मुख्याध्यापक पांडुरंग मुसळे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी महिला सरपंच मनीषा महेश टाके व त्यांचे पती महेश टाके तर मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायत अधिकारी सुनील राठोड यांच्याकडे येथील अतिरिक्त पदभार असल्यामुळे ते या ग्रामसभेस उपस्थित नसल्यामुळे त्यांनी शाळेच्या मुख्याध्यापकावर ही जबाबदारी सोपविल्याचे सांगितले. तर प्रभारी मुख्याध्यापक पांडुरंग मुसळे यांनी मला कोणतीही लेखी माहिती देण्यात आली नसल्याचे म्हटले आहे. दरम्यान बुधवार सप्टेंबर 17 रोजी चिकलठाणा खुर्द जिल्हा परिषद शाळेत हजारो संपल्यानंतर घेण्यात आलेल्या या ग्रामसभेत प्रभारी मुख्याध्यापक यांनी सभेचे वाचन केले. यानंतर ग्रामस्थांनी अपेक्षा, अडचणी आणि समस्या एक एक करून कथित करत असताना रस्त्याच्या प्रश्नावरून वादाला तोंड फुटले आणि वाद घालणाऱ्या ग्रामस्थांच्या अंगावर महिला सरपंचसह त्यांचे पती धावून जात त्यांनी खडसावले. सुमारे तासभर हा गदारोळ विद्यार्थी समोर शाळेच्या मैदानावर सुरूच होता. तो याप्रमाणे. नॅशनल हेड राजेश खास्याची रिपोर्ट.